रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण जाऊया आता सांगली लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीकडे. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्या वतीने संजय काका पाटील, अपक्ष म्हणून विशाल पाटील, तर महाविकास आघाडीच्या वतीने चंद्रहार पाटील व शेतकरी संघटनेच्या वतीने महेश खराडे यांनी अर्ज दाखल केलेले आहेत. यांच्यासह एकूण 25 अर्ज वैध झालेले आहेत, 14 अर्ज अवैध झालेले आहेत. माघारीची मुदत उद्यापर्यंत आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात 30 उमेदवारांनी 39 अर्ज भरले होते. त्यापैकी छाननीतून 14 अर्ज अवैध ठरले असून एकूण 25 उमेदवारांचे अर्ज वैध ठरलेले आहेत. अर्ज माघारीची मुदत 22 एप्रिलपर्यंत असून त्यानंतर सांगलीच्या रिंगणात किती उमेदवार असणार हे स्पष्ट होणार आहे. विशाल पाटील हे बंडखोरी करणार का याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. राष्ट्रीय व राज्यस्तरावरील मान्यताप्राप्त राजकीय पक्षाच्या वैध उमेदवारामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे संजय रामचंद्र पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे चंद्रहार पाटील, बहुजन समाज पार्टीतर्फे टिप्पू सुलतान, सिकंदर पटवेगार यांचा समावेश आहे. नोंदणीकृत राजकीय पक्षांच्या उमेदवारामध्ये बळीराजा पार्टीचे आनंद शंकर नालगे, भारतीय जवान किसान पार्टीचे पांडुरंग रावसाहेब भोसले, स्वाभिमानी पक्षाचे महेश यशवंत खराडे, हिंदुस्तान जनता पार्टीचे सतीश ललिता कृष्णा कदम यांचे अर्ज वैध ठरले आहेत. अपक्ष उमेदवारामध्ये विशाल प्रकाश पाटील, प्रतीक प्रकाशबाबू पाटील, प्रकाश शिवाजीराव शेंडगे, रेणुका प्रकाश शेंडगे, अजित धनाजी खंदारे, अल्लाउद्दीन हयातचांद काजी, डॉक्टर आकाश नंदकुमार होटकर, जालिंदर मच्छिंद्र ठोमके, तोहिद इलाई मोमीन, दत्तात्रय पंडित पाटील, दिगंबर गणपत जाधव, नानासाहेब बाळासाहेब बंडगर, बापू तानाजी सूर्यवंशी, रवींद्र चंदर सोलनकर, शशिकांत गौतम देशमुख, सुरेश तुकाराम पेंगले, सुवर्णा सुधाकर गायकवाड, संग्राम राजाराम मोरे यांचे अर्ज वैध ठरले आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.